खरं तर अकलूज नगर परिषद म्हणजे घोड्याची रेस आहे अकलूजमध्ये म्हणलं तर, आणि ह्या घोड्याच्या रेसमध्ये गाढवं जेवढी उभं राहिली ती की घोड्यांना लाज वाटायला लागली यांच्या संग आपण कसं पळायचं. तर अकलूजमध्ये मोहिते पाटलांची सत्ता हलत नाही. मोहिते पाटलांनी दगड जरी उभा केला तरी तो निवडून येतो. की माने पाटील कुटुंब जे आहे ते ह्या इलेक्शनला गेले की पुढच्याच इलेक्शनला दिसतंय. अं, दहशत निर्माण करण्यासाठी ज्या लोकांचा वापर केला जातो हा अशी सगळी मंडळी चालवला राम सातपुतेकडे आहे.
अशी मंडळी,
ज्या गोष्टी अशा म्हणजे माणसाला दैनंदिन जीवनात लागतात ती सहजासहजी उपलब्ध होतात. मग जर समजा विकास नसता तर या गोष्टी उपलब्ध झाल्या नसत्या ना. जी गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत हे राम सातपुते बरोबर आहेत का नाही हे माझं राम सातपुतेला खुलं आव्हान आहे की राम सातपुते असली सगळी बरोबर लोक घेऊन अकलूजमध्ये दहशत मुक्त करायला बघतात, पण उद्या ह्याच लोकांनी जर दहशत बसवायला लागलं तर आम्ही कोणाकडे जायचं. अतिशय पंधरा दिवस त्या मुलीच्या घरच्यांना पाठीमागं स्वतःच्या पळवून राम सातपुतेने त्या मुलीला कसल्याही प्रकारची आरोग्याची मदत केलेली नाही.
अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण अनेक मान्यवरांशी गप्पा मार मारत आहोत. आज आपल्यासोबत आहेत दलित महासंघाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष राजाभाऊ खिलारे, त्यांचे सुपुत्र युवा सेनेचे शेखरभाऊ खिलारे, त्यांच्याशी आपण आज गप्पा मारणार आहोत. त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय भीम शेखर भाया.
जय भीम.
अकलूज नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे, आपण अद्यापर्यंत शांतच दिसताय किंवा राजाभाऊ कुठे आहे सध्या?
सध्या भाऊंच्या डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळे भाऊ घरी बसून आहेत. कालच ऑपरेशन झाले, चांगल्या पद्धतीनं झालं. आणि मी शांत असण्याचं कारण असं आहे की चालूला नगर परिषद झाली, ग्रामपंचायतचं बरखास्त होऊन नगर परिषद झाली, तर नगर परिषद झाल्यानंतर ही पहिलीच निवडणूक आहे आणि पहिलीच निवडणूक असल्यामुळं एवढ्या लोकांनी फॉर्म भरलेत. मग काही जणांनी खरंच लढण्यासाठी भरल्यात, काही जणांनी कशासाठी तरी वेगळ्या कारणानं भरले असतील, आमिषापोटी भरले असतील, किंवा काही लोकांना कुणीतरी भरायला सांगितले असतील,
आमिषापोटी काय भरले किंवा काही लोक खरंच त्यांना सामाजिक कार्य सुद्धा करायचं
करायचं असेल आणि त्याची तळमळ असेल.
हां,
तर त्या अनुषंगानं मला असं वाटतंय की ज्या लोकांनी फॉर्म भरलेत, जी खरं सामाजिक कार्य करणारी माणसं आहे ती, अशा लोकांनी भरलं तर ह्यांच्यासोबत लढायला किंवा ह्यांच्यासोबत उभा राहायला काय वाटत नाही. पण ज्याच्या मागं कोणीच नाही, ज्याला घरातलं सुद्धा माणूस मतदान देणार नाही, अशा सगळ्या मूर्ख लोकांनी फॉर्म भरून एवढी गर्दी या रेसमध्ये केलेली आहे. खरं तर अकलूज नगर परिषद म्हणजे घोड्याची रेस आहे अकलूजमध्ये म्हणलं तर, आणि ह्या घोड्याच्या रेसमध्ये गाढवं जेवढी उभं राहिली ती की घोड्यांना लाज वाटायला लागली यांच्या संग आपण कसं पळायचं, असं माझं मत असल्यामुळे मी या वेळेला शांत आहे.
सध्या आता अकलूजचं वातावरण काय म्हणतंय, म्हणजे तुमच्या अंदाजानं का- का- कुणाला कौल वगैरे आहे काय?
आता तसं खरं सांगायचं जर म्हणलं एकदम प्रामाणिकपणे एक सर्वसामान्य माणूस म्हणून, म्हणजे राजकीय म्हणून नाही किंवा मोहिते पाटलांना पहिल्यापासून विरोध केलाय म्हणून नाही किंवा राम सातपुते विरोधात बोलायचे म्हणून नाही, एक सर्वसामान्य लोकांचं जर मत घेतलं तर अकलूजमध्ये मोहिते पाटलांची सत्ता हलत नाही. मोहिते पाटलांनी दगड जरी उभा केला तरी तो निवडून येतो, किंवा मोहिते पाटलांनी जी उमेदवार देईल तो उमेदवार शंभर टक्के सगळे जनता त्यांना कौल देते. त्याच्या मागचं कारण असं आहे की प्रत्येक कुटुंबावर किंवा प्रत्येक कुटुंबातील लोक एक तरी माणूस मोहिते पाटलांच्या संस्थेत कामाला आहे, मोहिते पाटलांच्या बंगल्यात कामाला आहे किंवा त्यांच्या व्यवसायात कुठेतरी कामाला आहे, कोणाला तर त्यांनी काम दिले, कोणाला तरी व्यवसाय करायला त्यांनी मदत केलेली आहे. असे सगळे घटना असल्यामुळं अकलूजची जनता अशी म्हणजे पूर्णपणे असं ऋणानुबंध आहे त्यांच्याबरोबर. त्याच्यामुळं सर्वसामान्य लोक शंभर टक्के अकलूजचे काय जर झालं तर मोहिते पाटलालाच मतदान देतात.
नाही, पण आता माने पाटलांना सोबत घेऊन बीजेपी अकलूजच्या नगर परिषदेच्या रणांगणात उतरलेली दिसत आहे, याचा कितपत फरक पडेल?
नाही, याचा काहीच फरक पडणार नाही. कारण त्याचं कारण असं आहे की माने पाटील कुटुंब जे आहे ते ह्या इलेक्शनला गेले की पुढच्याच इलेक्शनला दिसतंय. आजपर्यंत मी मी स्वतः एवढा सामाजिक कार्यात काम करत असून स्वतः मी जी माने पाटील कुटुंबातले लोक आहेत त्यांना मी ह्या इलेक्शनला बघितले की पुढच्या इलेक्शनला बघितलेला, मी एवढा फिरणारा माणूस असून सर्वसामान्य जनतेचा प्रश्न काय त्यांना माहित नाही. जर असं कोणी एखाद्यानं बसून सांगितलं असं असं लोकांचा प्रश्न आहे तर ते शंभर टक्के मग तेवढे त्यांना माहित असतील, पण असं तळागाळात जाऊन त्यांना कुठलीही गोष्ट माहित नाही किंवा जनतेचा खरंच नेमकं काय म्हणजे जीव तोडून जनता कशासाठी प्रयत्न करते ह्या गोष्टीचे त्यांना अनुभव नाहीत. त्याच्यामुळे असं लोकांनी त्यांच्या सांगण्यावरनं मतं फिरावी एवढा फरक नाही पडत.
जवळपास तुम्ही वडिलापासून सामाजिक चळवळीत सक्रिय आहात. राजाभाऊंचं कार्य संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. दलित चळवळीचा एक ढाण्यावाग त्यांना समजत जातं किंवा आपणही सामाजिक चळवळीची ज्योत सतत सातत्याने पेटवत ठेवण्यात आलेलं आहे मशाल, ती कधी तुम्ही विजू दिली नाही आणि रस्त्यावरची लढाई करणारे तुम्ही कार्यकर्ते आहेत. पण आता एक असं एक वातावरण आहे की निर्माण केलं जातं आहे की अकलूजमध्ये दहशतीचं वातावरण असतं, अकलूजमध्ये गुंडागिरी असती किंवा अकलूजमध्ये खूप दादागिरीचं वातावरण असतं. मग तुमचा अनुभव कसा गेल्या तुम्ही कित्येक वर्षापासून सामाजिक चळवळीत काम करता?
आता तुम्हाला ह्याबद्दल जर बोलायचं झालं तर अकलूजमध्ये चालूला जेवढी गुंड प्रवृत्तीची लोक आहेत, जेवढे दोन नंबर धंदा करणारे लोक आहेत, जेवढी म्हणजे थोडक्यात अशी आपण दहशत निर्माण करण्यासाठी ज्या लोकांचा वापर केला जातो हा, अशी सगळी मंडळी चालवला राम सातपुतेकडे आहे, अशी सगळे लोक चालवला त्यांच्याकडे आहेत.
अशी मंडळी,
त्याच्यामुळं हे राम सातपुतेने आता जे नारा लावलाय दहशतमुक्त अकलूजचा, तो नाराज एकदम चुकीचा आहे. कारण दहशत पसरवणारे लोकच राम सातपुतेकडे आहेत चालवला, आणि मग दहशत पसरवणार कोण कोण पसरवणार मला सांगाय? जी लोक ज्यांच्या ज्यांना भिवून लोक घरात बसतात किंवा ज्यांचं भ्या लोक सर्वसामान्य जनतेत आहे अशी सगळे लोक राम सातपुतेकडे आहेत आणि आणि त्यांनाच घेऊन यांनी दहशतमुक्त अकलूजचा नारा लावलाय, दहशतमुक्त अकलूजचा.
तीच त्यांच्या
तर असं काय नाही, जे दहशतमुक्त अकलूजचा त्यांनी नारा लावला हे पूर्णपणे चुकीचा आहे. अकलूजमध्ये जर दहशत असती सर्वसामान्य लोकात मोहिते पाटलांची जर दहशत असती तर दोन हजार सालापूर्वीची परिस्थिती, ज्या पद्धतीनं लोक मोहिते पाटलावर टीका करायचं म्हणलं, मोहिते पाटलावर बोलायचं म्हणलं तर काटा येत होतं. अक्षरशः दहा वेळा विचार करावा लागत होता आणि जर चुकून बोललाच तर परत दोन दिवस झोप लागत नव्हती. कायला आपण बोललोय आता काय खरं नाही. ती परिस्थिती आज राहिलेली नाही. आज सर्वसामान्य चळवळीतला माणूस, सर्वसामान्य माणूस भर चौकात उभा राहून टीका करू शकतोय, बोलू शकतोय. तेवढं बाबासाहेबांनी संविधानातनं पावर दिलेले आहे आणि ती शंभर टक्के लोक त्या प्रवृत्तीची झाले जातात. म्हणजे कोण भेट नाही किंवा कोण कोणाच्या दहशतीखाली राहत नाही. एका मिनिटात कितीही मोठा माणूस असला तरी सर्वसामान्य माणूस त्याच्यावर जाऊन स्वतःची एफ I R दाखल करतोय, स्वतःला न्याय मिळवण्यासाठी कोर्टात झगडतोय. त्याच्यामुळं दहशत वगैरे असं काय पानगड नाही.
नाही, अकलूजमध्ये विरोधकांचा असा आरोप आहे की अकलूजमध्ये विकास झाला नाही आणि आम्ही विकास करू. म्हणजे खरं तुम्ही आता लहानपणापासून बघताय किंवा वडिलांनी सुद्धा तुमच्या सामाजिक चळवळीत काम केलेलं आहे, म्हणजे अकलूजमध्ये खरंच विकास झाला आहे का? किंवा इतर शहराच्या मानाने तुम्ही अकलूजकडे कसं पाहता?
अकलूजमध्ये जर एम I D C सोडली तर सगळ्या गोष्टी अकलूजमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. आज मला सांगा, माळशिरस तालुका म्हणजे जे माळशिरस शहर आहे हे तालुक्याचं ठिकाण असून आर टी ऑफिस अकलूजमध्ये, डीवायएसपी ऑफिस अकलूजमध्ये, सगळ्यात प्रथम मानाचं पोलीस स्टेशन अकलूजमध्ये, सगळे सूत्र अकलूज पोलीस स्टेशनवर आणतात. परत ज्या सगळ्या अशा शासकीय बाबी आहेत प्रांत ऑफिस अकलूजमध्ये. मग जर समजा त्यांनी ह्या पद्धतीचा विकास केला नसता, म्हणजे एखाद्या माणसाच्या विरोधात बोलायचंय म्हणून नाही, पण त्यानं जी कामं केलं ती सुद्धा आपण एक प्रामाणिकपणे पुढे घेतली तर एकदम चांगल्या पद्धतीचा विकास केलेला आहे त्यांनी. एम I D C जर सोडली, एम I D सीचा प्रश्न सोडला तर सर्वसामान्य माणसाला मला सांगा, आज अकलूजमधली नाही म्हणलं तर साठ ते सत्तर टक्के लोक त्यांच्याकडे आहेत कामाला. आणि विकासाचं झालं तर आज पाणी आम्हाला दिवसाआड मिळतंय, संडास बाथरूम सगळे अकलूजमध्ये म्हणजे जी गल्ली वाईज आहेत त्या संडास बाथरूमची सगळी कामं आहेत. परत ज्या गोष्टी अशा म्हणजे माणसाला दैनंदिन जीवनात लागतात ती सहजासहजी उपलब्ध होतात. मग जर समजा विकास नसता तर या गोष्टी उपलब्ध झाल्या नसत्या ना.
दुसरा प्रश्न असा आहे की मध्यंतरी पोलिसांबरोबर राम सातपुतेचा संपर्क वाढला आहे आणि त्यामुळे गुन्हेगारीचं उदात्तीकरण होत आहे असा एक विषय पुढे आला होता मध्यंतरीच्या काळात. म्हणजे खरंच पोलीस या बी जे पीचे किंवा राम सातपुतेचे हस्तक म्हणून काही काम करतायत का, असा विषय तो पुढे आला होता. तर अकलूज शहरातील सजग नागरिक म्हणून आपलं काय प्रतिक्रिया
<laughs> नाही, कसं आहे, ह्या गोष्टीवर चांगलं जरी बोललं आणि वाईट जरी बोललं तरी चुकीचं होईल, कारण बरेच पोलीस मित्र
आहे का? इंटरफायर
असू शकतो असू शकतो.
तसं काय तुम्हाला जाणवलं का काय किंवा ऐकून माहिती काय?
कसं असतं, प्रत्येक प्रत्येक पोलीस शंभर टक्के चांगलाच असेल किंवा प्रत्येक पोलीस शंभर टक्के वाईटच असेल असं नाही. किंवा तुमच्या माझ्या सुद्धा सर्वसामान्य माणूस सुद्धा शंभर टक्के चांगला नसतो. जे वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत ते देत असतील साथ. मी असं म्हणणार नाही की सगळी शंभर टक्के चुकतात किंवा सगळीच बरोबर आहेत.
नाही, तुम्ही आता म्हणला की त्यांच्याबरोबर सगळे गुंड आहेत किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत, मंडळी आहेत, मग यांना आता पोलिसामार्फत अभय मिळतंय का राजकीय पोलिसावर दबाव टाकून?
दबाव टाकून जर म्हणत असाल तर शंभर टक्के होतंय. आणि जी गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत हे राम सातपुते बरोबर आहेत का नाही, हे माझं राम सातपुतेला खुलं आव्हान आहे. त्यानं माझ्यासमोर असं चर्चेला बसायचं आम्ही दोघांनी पण, आणि त्यांनी चांगल्या माणसाची त्याकडल्या नावं घ्यायची आणि मी गुंड प्रवृत्तीच्या लोकांची डायरेक्ट ओपन नावं घ्यायची आणि त्यातनं मग त्यांना कळेल की त्याच्याकडले लोक चांगले आहेत का गुंड प्रवृत्तीचे आहेत. मग दहशत कोण पसरवतं ती त्याला विचार परत त्याच मुलाखत. मध्यंतरी भारताच्या संसदेत माईक फेकून पूर्ण देशात दहशत माजवण्याचं काम, लोकांवर दहशत बसवण्याचं काम हे राम सातपुतेने केलेलं आहे. तर अशा माणसानं दहशतीबद्दल बोलू नये. जे माणूस स्वतःच दहशतवादी असल्यासारखा आहे, आर एस एसचं काम करतो, अशा माणसानं दहशतीवर बोलू नये. उलट मला तर एक आता असा प्रश्न पडलाय की राम सातपुते असली सगळी बरोबर लोक घेऊन अकलूजमध्ये दहशत मुक्त करायला बघतात, पण उद्या ह्याच लोकांनी जर दहशत बसवावं लागलं तर आम्ही कोणाकडे जायचं? आणि राम सातपुते असतानाच बाहेरचे आहेत, उद्या जर समजा ते बीडला निघून गेलं तर सर्वसामान्य जनतेनं कोणापाशी प्रश्न मांडायचे? त्याच्यात अजून एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न शेवटचा, माझं उत्तर शेवटचं तुम्हाला, की ज्या पद्धतीनं आरोग्यदूत आणि एका मिनिटात जनतेच्या प्रश्नासंदर्भात धावून जाणारा माणूस असं जर ते स्वतःला म्हणून घेतात, ही बाब एका दिवशी मी कुठल्या पण मला मोठ्या सभेत बोलण्याची संधी मिळावी, कुठल्याही पक्षाच्या संधी म्हणजे मोहिते पाटील गटाकडनं असू द्या, नाही तरी तर कोण जर धवलदादा असू द्या, जी कोण लोक पॅनल लावणार आहेत अशा लोकांनी जर मला बोलण्याची संधी दिली तर ही सगळा मुद्दा मी खोडून काढेन.
कसा?
एका कुटुंबावर एका चौदा वर्षाच्या मुलीला पॅरलेसचा अटॅक आला होता
कुठली मुलगी?
अकलूजमध्ये.
बर,
मातंग समाजाची मुलगी होती, चौदा वर्षाच्या मुलीला पॅरलेसचा अटॅक आला होता आणि त्या संदर्भात ती मुलगीची घरची दारोदार भटकत होती की आम्हाला ही करायचंय म्हणून, आम्हाला कोणाकडे तर मदत मिळवा, अशीच ती माझ्याकडे आली. त्यावेळेला मी राम सातपुते यांना फोन केला की रामभाऊ असं असं एका मुलीच्या घरी अडचण आहे, तुम्ही काहीतरी मदत करा. रामभाऊने अकलूजमध्ये त्यांच्या एका मित्राची गाडी घेण्यासाठी सल्ला दिला. त्याच्यानंतर त्या मित्रानं गाडी घेतल्यानंतर सांगितले की रामभाऊ बाहेर गेलेत, रामभाऊचा अजून काही निरोपच नाही, रामभाऊचं अजून काय बोलणंच झालं नाही, असं झालं तसं झालं. अतिशय पंधरा दिवस त्या मुलीच्या घरच्यांना पाठीमागं स्वतःच्या पळवून राम सातपुतेने त्या मुलीला कसल्याही प्रकारच्या आरोग्याची मदत केलेली नाही. ही सगळे बाब मी एका दिवशी त्या मुलीच्या घरच्यांना समोर येऊन माईकमध्ये स्टेजवर भर चौकात सांगण्याची माझी तयारी आहे. त्याच्यामुळे त्यांनी अकलूजमध्ये येऊन तरी किमान असं मी ह्यांना मदत करेन त्यांना मदत करेन असल्या बाता त्यांनी करू नये.
मुलगी आता व्यवस्थित आहे.
जिवंत आहे, साक्षीदार आहे, अजून सगळी त्याच्या घरची साक्षीदार आहेत. ज्या दिवशी मला कोण स्टेजवर बोलायची संधी देईल मोठ्या स्टेजवर अकलूजमध्ये जे ह्यांनी बाहेर नाही येऊन इथं आमच्या सगळ्या लोकांना म्हणजे असं हॅमरिंग करून जे हे करायचा प्रयत्न चालू आहे, मतदान घ्यायचा प्रयत्न चालू आहे, तर ते मी शंभर टक्के क्लिअर करून दाखवतो.
बरं, स्वतः पालकमंत्र्याला इथं येऊन इच्छुकांच्या मुलाखती घ्याव्या लागत आहेत, म्हणजे रा माजी आमदार राम सातपुते असताना सुद्धा किंवा येथील माने पाटील असताना सुद्धा, मग स्वतः पालकमंत्री इथे यावं लागतं, याबद्दल काय आपलं मत आहे?
मग हीच प्रश्न आहे ना मुळं. जर पालकमंत्र्याला इथे यावं लागत असेल मुलाखती घ्यायला, मग राम सातपुते काय करतात?
मग अकलूजमध्ये त्यांचं कोण आहे? चांगली माणसं तर जाणार नाहीत. मग जी लोक इथं काम करतात, गुंड प्रवृत्तीची असलेली किंवा अशी काय वेगळ्या पद्धतीची लोक असलेली, तीच लोक त्यांच्यापाशी नेऊन त्यांना उभा करणार ना, उभा राहावा चला म्हणून, किंवा त्या क्षेत्रातले आता चालूला जी राम सातपुते यांनी यादी घेतलेली आहे ती यादी जाहीर करावी आणि त्या यादीत सगळ्या नावांचं मी विश्लेषण करून सांगेन, ही माणूस काय करतो, ही माणूस. अकलूजमधले सगळे लोक माझ्या ओळखीचे आहेत, कोणाचा धंदा काय ते त्या यादीतच मी सगळा सांगतो. मग ती लोक दोन नंबर आहेत का एक नंबर आहे ते तुम्ही ठरवा.
आता एक शेवटचा प्रश्न घेऊया की अकलूजचं नगराध्यक्ष पद जे आहे ते एस सीसाठी एस सी महिलासाठी आरक्षित झालेलं आहे, तर तो नगराध्यक्ष पहिला नगराध्यक्ष कसा असावा?
पहिला नगराध्यक्ष कसा असावा हे जर म्हणजे सांगायचं झालं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं एकदम पूर्वीच्या काळी ते हिवरे बाजार किंवा ते ग्रामपंचायत कशा एकदम अशा एक नंबरच्या मानांकित होत्या, त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं काम केलं जायचं तसा काम करणारा असावा. शिवाय
सर्वांना मिळून
सर्वांना मिळून मिसळून म्हणजे जी माणूस नगराध्यक्ष होतो ते त्याच पद्धतीचा असतो, पण त्याच्यात एक काय होतंय, मागचा जर इतिहास सगळा काढला तर मागचा इतिहास बराच थोडासा चुकीच्या पद्धतीचा आहे. आजपर्यंत मोहिते पाटील परिवाराकडून जेवढं सरपंच झाल्यात, जेवढे लोक नगराध्यक्ष झाल्यात, यांना पाहिजे तसा मान मिळाला नाही असं जनतेतले लोक सांगतात, मी नाही सांगत, कारण मी त्यावेळेला असं म्हणजे मला काय एवढं जास्त ऐक्यू माहितीत ना, आणि मी पण ज्या वेळेला काय काय गोष्टी बघितल्या स्वतः सामाजिक कार्य करत असतानापासनं, तर मला सुद्धा ते पद्धतीचा अनुभव त्या लोकांकडनं वागण्यात तसा आलेला आहे की आम्ही सांगेल ती पूर्व दिशा, तू तुझ्या मनाचं करायचं नाही, अशा पद्धतीचं होतंय.
ऐक्यू ऐक्यू
मग जरी समजा नगराध्यक्ष किती जरी चांगला झाला आणि कुणी जरी झाला तरी शेवटी त्यांच्या ऐकण्यातला असेल तर तो त्यांचाच ऐकून सगळीकडे निर्णय घेणार, एवढीच अपेक्षा आहे माझी अशी, म्हणजे जाणून घेणारा असावा.
तो सर्वांच्या प्रश्न जाणून घेणार असावा,
म्हणजे मी असं म्हणणार नाही की मोहिते पाटील त्याला जाणून घेऊ नको म्हणतात, ते शंभर टक्के जाणून घ्या म्हणतात, पण सगळे अधिकार एस सीचा जरी झाला किंवा ओपनचा जरी झाला तरी सगळे अधिकार त्याला मिळत नाही. म्हणजे त्यानं काम करायचं पण इच्छरून करायचं, ते अधिकार जर खुले झाले तर मग अतिशय चांगली बाब.
ते मिळावेत. तर हे होते शेखरभाऊ खिलारे. अकलूज दहशतमुक्त नाही तर अकलूजमधील काही गुंड प्रवृत्तीची जी मंडळी आहे तीच राम सातपुते घेऊन फिरतायत आणि त्यांच्या माध्यमातूनच असे वातावरण निर्माण करायचा प्रयत्न होत आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितले. त्याचबरोबर अकलूजचा नगराध्यक्ष हा निर्भयपणे काम करणारा असावा, पुन्हा सर्वसामान्यांना मिळून मिसळून घेऊन काम करणारा अशा रोखठोक भावना व्यक्त केल्या. सागर खरात बरोबर मी D S Gaikwad, Maharshi digital news, Akluj.